नमस्कार दोस्तांनो, नमस्कार ताईंनो.
नमस्कार. संध्याकाळ टायमिंग झालाय आमचं. तर काय चाललंय माझं स्वराचं?
लागा लागा, सपाटाच लावला गेला का तुम्ही? हा, होय स्वरा? तर काय नाही बघा, स्वराच्या मम्मीचं आणि स्वराचं चाललंय बघा.
मिठातलं शेंगदाणं भाजलं ते सोलून.
होय का?
मग काय, हो का?
लक्का टरपार काढून.
हा. मग कसं खाय चाललंय? कसं खाते ती? मुटू मुटू.
लागा लागा लागा, मला कोण दिलं म्हणत खा लागा म्हणत हा.
संपलं.
संपले. तर काय नाही बघा, स्वराच्या मम्मीला गरोदर असल्यामुळे काय झालं वाईस, थकवा आलाय थोडासा, आहे का नाही? फिरून आली वाईच. किती किलोमीटर चालली?
जवळजवळ 2 किलोमीटर तर चालले असेल.
काय बोलती, 2 किलोमीटर चालली?
खाली गेली रानात.
लागा. हा.
रानात तर परत घरी आलो.
हा.
परत मग तिकडच्या रानात गेलो, तिकडून माघारी परत माळाकडे गेली, शेततळ्याकडे, तिथनं परत माघारी आली.
वरच्या रस्त्यानी?
हो.
लक्का.
नाही, रानाच्या नाही, इथनं मागणं घराच्या. स्वरा जेवत होतो, एकटीच.
एकटीच का? तिघं?
एकटीच.
होय.
आणि परत मग इकडे गेलो पुलापर्यंत आणि तिथनं परत माघारी आलो. मग किती झाले?
होय, आज लय चालली का तू? हा.
चालल्यावर बरं वाटत.
अर्धा किलोमीटर नाही चालली.
अर्धा वेळ किती असेल आमचं?
अगं, अर्धा किलोमीटर चालताय ती.
सकाळची उठली.
शेततळ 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 म्हणजे काय, 10 किलोमीटर आहे शेततळ तवा.
मग काय?
हा, बैल तर किलोमीटर शेततळ आहे. हा, अर्धाच किलोमीटर चालली तू.
होय. मग तेवढं दिवसभरापासून 1 ते 2 किलोमीटर तरी झालं असेल माझं.
काय तेवढं? हा, शेंगा संपत आली का? मला द्या लागा, मला शेंगा द्या. हा? माया दी, माया आली. कसलं इथं?
मिठातलं भाजलं ते चांगलं.
बस की, लय तिथी या.
हा.
शॉपिंग नाही.
आज ठेवतात.
लय माया लागा तुला.
हा, तू खायच बरं त्याला.
ऐ.
काय?
लय माया तुला.
मग काय? मग ताट देऊ का अख्खं? म्हणजे मग दिल्या का तू?
मी कुठं म्हणजे दे तुला?
हा, मग काय?
काय लागा?
मी माझे हो का हे पप्पा घेते.
काय नाही, आज काय झालं, दिवसभर दारी सांडग म्या घातली.
दे.
दावा चवली भरला काय सांग्याला ह्याला.
मिठातलं येतो.
होय. हा.
त्यांना मिठत आहे.
लगा लगा, दोघींची मजा आहे का मग?
तुमची नाही बे म्हणाव.
किती ते नाही.
माझी कशाची माझी सज्ज आहे.
कसं खाताय?
मी कुठं खातोय?
खाताय कसं?
मी ठेवतो एक एक स्वरा तुला ठेवतो एक टावेल मध्ये बांधून.
तुम्हाला
हाय म्हणा इथं.
टावेल मध्ये बांधून.
मग मला कधी गाठ बांधली का पदराची?
मग काय?
काय बांधली?
तसं नाही घ्यायचं स्वरा. एक एक घ्यायचं हा.
मग स्वराज का फिरली मग?
कुठं?
किती फिरली?
बाबायचं फिरली.
स्वराला का जास्त फिरायचं? बरं बाद झालं की पोटात दुखल, काय होईल?
म्हणजे चार खाल्लं.
परत त्रास झाला की मला पळावं लागेल.
चार खाल्लं नाही तर तेवढं काय होतं?
होय का? आणि मग अशी म्हणली थकवालाय थकवालाय, मग झोपायचं निवांत.
झोपून
गेली फिरायला आणि गेलेली माहित नाही.
स्वयंपाक करायचा.
मग म्या आणि मोतीने गाठलं मग, आहे का नाही?
हो.
कुठं गाठलं तुम्हाला?
पुलापाशी.
हा.
पुलापाशी म्हणायचं.
आणि तू का रडत होती मग?
मम्मी अशी अशी केली.
खाल्ला मार.
मम्मी बाया की पोटामध्ये.
तसंच तुम्हाला.
तसं ना म्हणायचं.
आता संग मग पोटात बाया की पोटामध्ये.
ए, तसं नाही.
नाही.
काय बी कशी म्हणती या.
तसं करणार का मग परत?
नाही.
जागा पण नका करत.
जाऊन दे, शेंगा तर संपली या. शेंगदाणा संपलं पण
हाया.
काय?
सांगा.
कांगा. <laughs> चालतंय, ओके. ह्या गोष्टीला स्वयंपाक बिपाक काय केला का नाही?
करायचं अजून.
का नुसता निवांत बसायचं?
हं, निवांत.
हा.
आज नाही जेवायचं.
मलाच कणकणी आली खरं.
दारेवर जायचं संध्याकाळ.
हा हा, बैल चार सारा भिजवायचं ते.
तेवढंच.
आणि दारी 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 परत बंद करायला जायचं. मग या चालू जोडीला.
हा.
बरं चालतंय, ओके, बाय.
बाय.